मित्रांनो नमस्कार. बातमी येत आहे थेट कोकणातून. भाजपचा नारायण राणेंना मोठा धक्का. ठाकरेंनी अखेर राणेंचा गेम केला. कोकणात उद्धव ठाकरेंचा खासदार अखेर मोठ्या विजयाच्या दिशेने. नेमकं काय घडलंय कोकणामध्ये? राणेंच्या बालेकिल्ल्यात ठाकरेंचा मोठा विजय, राणे यांची होणार भाजपातून हकालपट्टी. नेमकं काय घडत आहे पडद्याच्या आड? उद्धव ठाकरेंची शिवसेना एकनाथ शिंदे यांनी फोडल्यानंतर उद्धव ठाकरे एकत्र एकटे पडले. त्यांच्यावरती प्रघात करण्यासाठी भाजपने नारायण राणे आणि त्यांचे सुपुत्र नितेश राणे यांना ठाकरे तसेच शिवसेनेच्या नेत्यांवरती प्रहार करण्यास खुलं सोडलं. परंतु हे आता संपूर्ण भाजपच्याच अंगलट येऊ लागलं आहे. मराठा आरक्षणाला केलेला विरोध तिथपासून सुरू झालेलं हे आता मराठ्यांना मिळालेलं आरक्षण ते उद्धव ठाकरेंना घेतलेलं अंगावर आणि आता भाजपमधून होत असलेली त्यांची पूर्णपणे हकालपट्टी. म्हणजेच भाजपमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये सत्तर वर्षांच्या वरील नेत्यांना कोणत्याही प्रकारचं तिकीट लोकसभा राज्यसभा देण्यात येणार नाही अशी भूमिका नेत्यांनी घेतली. त्यामुळे नारायण राणेंचं सध्या केंद्रातलं मंत्रिपद खासदारकी आता जाणार असल्याची चर्चा भाजपमध्ये सुरू झाली.